भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातलं अत्यंत महत्वाचं असं इंदापूरच्या निवडणुकीचं रणधुमाळीचं मैदान आज सुरू झालेलं आहे. खरं तर इंदापूर तालुका हा भीमा निरेच्या खोऱ्यात याच्यामध्ये वसलेला हा तालुका, एका बाजूला पाण्याचं मोठ्या प्रमाणावर उपलब्धता तर दुष्काळी पट्टा मधल्या बाजूला, असा हा दुष्काळी पट्ट्यातला वालचंदनगर आणि बोरी परिसरातला वाल बोरी वालचंदनगर गटामध्ये मी आहे. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत जिल्हा परिषद बोरी वालचंदनगरचे उमेदवार कुमारी ॲडव्होकेट अमृता राजकुमार भोसले आहेत. त्याचबरोबर बोरी गणाचे उमेदवार श्री ॲडव्होकेट सचिन पोपट धापटे आहेत. खरं तर या दोघांसाठी ही निवडणूक महत्वाची नाहीये, ही निवडणूक महत्वाची आहे. या बोरी वालचंदनगर पट्ट्यामध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये राहिलेल्या मंडळींनी या भागाला जाणीवपूर्वक मागे ठेवलं. खरं तर कधी काळी वालचंदनगरचा परिसर हा एक औद्योगिकदृष्ट्या विकसित भाग, पुण्यातलं महत्वाचं केंद्र, पण हे केंद्र उद्ध्वस्त करण्याचं काम गेले चाळीस वर्ष आजी माजी आमदार आणि आजी माजी मंत्र्यांनी करून ठेवलं. हर्षवर्धन पाटील या भागात वीस वर्ष मंत्री राहिले. मुख्यमंत्र्याच्या रेसमधला माणूस अचानक पक्ष बदलून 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 आता शेवटी तुतारीमधून घड्याळामध्ये उडी मारतात. गेली पंधरा वर्ष सत्तेमध्ये असणारे मामा, सत्तेचा लाभ घेणारे मामा, त्यांचं हे होम टाउन, हा हा त्यांचं पिच, पण या पिचला दुर्भिक्ष ठेवण्याचं काम केलं. अशा भागामध्ये भारतीय जनता पार्टीने स्वबळावर ताकदीचे दोन उमेदवार दिलेले आहेत. या उमेदवारांचं वैशिष्ट्य म्हणजे हे दोघेही वकील आहेत, उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत आणि या भागाच्या प्रश्नाची जाण असणार आहेत. खरं तर राजकुमार भोसले हे या भागातलं एक जुनं जाणतं नेतृत्व, सर्वसामान्य गावगाड्याशी सोबत घेऊन काम करणारे राजकुमारजी यांची कन्या मैदानात उतरलेली आहे आणि जंक्शन आणि परिसरातले प्रश्न लहानपणापासून पाहिलेली ही युवती आता आपले प्रश्न आपणच सोडावे म्हणून पुढे आलेले आहे. त्याचबरोबर आपण पाल सचिनजी दापटे, जे आमदार भरणे मामा त्यांच्याच परिसरातला हा कार्यकर्ता, खरं तर त्याच गावचा हा सुपुत्र का मैदानात उतरला, त्याचं कारण आहे बांधवांनो, इंदापूर तालुक्याला चाळीस वर्षापासून विकासापासून दूर ठेवणाऱ्या दोघांनी स्वतःच्या मुलाचा आणि मुलीचा विकास करण्यासाठी ही युती केलेली आहे, एकत्र आलेले आहेत आणि म्हणून हे नेते विरुद्ध कार्यकर्ते अशा पद्धतीचं निवडणूक इंदापूर तालुक्यात आहे. एकीकडे नेत्यांची धनशक्ती आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांच्या सोबतची जनशक्ती, अशा पद्धतीची ही निवडणूक वेगळ्या वळणावर आहे. महाराष्ट्राचं लक्ष या खरं तर बोरी वालचंदनगर गटावर आहे. मी या बोरी वालचंदनगर गटातील सर्व जाती धर्मातल्या कार्यकर्त्यांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करायला आलेलो आहे की या भागात आपल्याला परिवर्तन करायचं आहे. गेली चाळीस वर्ष तुम्ही या नेत्यांच्या मागे उभे राहिला, आपण कुठेतरी कार्यकर्त्यांच्या सोबत उभे राहूया. कारण निवडणूक ही नेत्यासाठी असते ती विधानसभेची, लोकसभेची.
त्यावेळी हे एकमेकाच्या विरोधात उभे राहून स्वतःच्या पोळ्या भाजण्यासाठी आणि सत्तेचं तूप स्वतःच्या पोळीवर ओढण्यासाठीचा प्रयत्न करतात. आणि ज्यावेळी कार्यकर्त्याची निवडणूक येते त्यावेळी हे दोघं एकत्र येतात आणि आपली घराणेशाही वाचवण्यासाठी मुलीला उभं करतात, मुलाला उभं करतात. या मुलीला आणि मुलाला जे राजकुमार आणि राजकुमारी इथं मैदानात उतरवलेले आहेत या प्रस्थापित नेत्यांनी, या दोन्ही नेत्यांना जर धडा शिकवायचा असेल आणि खऱ्या जाणकार कार्यकर्त्याला न्याय द्यायचा असेल आणि खरं तर या मतदार बंधू भगिनींना आपल्या मताचं मोल हे किती अनमोल आहे हे दाखवायचं असेल तर येत्या सात तारखेला कमळ हे चिन्ह आहे, उमेदवार सक्षम आपल्या समोर आहे. आपण बघाल सचिन असेल किंवा कुमारी अमृताताई असतील, ही सर्व दोन्ही उमेदवार आणि शेजारच्या गणातील देखील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, तीनही उमेदवार आमचे ताकदीने निवडून द्या. आमन आपण एकदा इंदापूर तालुक्यात परिवर्तन करून बघूया. चाळीस वर्ष विकासापासून दूर ठेवलेले आजी माजी आमदार, आजी माजी मंत्री एकाच घरात एकत्र आलेले आहेत. ह्याचे ह्याचा स्पष्ट संकेत आहे की हे जनशक्तीला घाबरलेले आहेत आणि म्हणून पुढच्या तीन दिवसात हे पैशाचा पाऊस पडायला मागे पुढे पाहणार नाहीत, त्यांची ती सवय आहे. परंतु त्यांना त्या सवयीपासून जनतेने धडा द्यायचा आहे की आता ह्या धनशक्तीच्या विरोधात ही संपूर्ण युवकांची जनशक्ती, युवतींची जनशक्ती, लाडक्या बहिणीसाठी काम करणाऱ्या माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंचं सरकार आपल्या राज्यात आहे, माननीय मोदीजींचं देशात उत्तम प्रशासन चालू आहे, सरकार उत्तम काम करतंय. या दोनही योजना आपल्या गटागणामध्ये जर आणायच्या असतील तर आपल्याला या दोनही भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. जाता जाता एवढंच सांगेल की या भागात परिवर्तन केलं तर त्याची नोंद मुंबई दिल्लीपर्यंत जाणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
या प्रस-
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
या प्रस्थापित नेत्याला घराणेशाही संपवण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या गटगणामध्ये कमळाचं चिन्ह फुलवावं, कमळावर मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. सात तारखेला सर्वांनी शंभर टक्के मतदानासाठी बाहेर पडावं. धन्यवाद.